सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट ठाणे रीजनच्या वतीने आगामी 12 जुलै रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे मराठी उद्योजकता दिवसाचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठी उद्योजकांनी आणि व्यावसायिकांनी एकत्र येऊन व्यवसाय वाढवा या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सॅटर्डे क्लबचे संस्थापक स्वर्गीय माधवराव भिडे यांच्या प्रेरणेने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर उद्योजक आणि व्यावसायिक उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. या निमित्ताने एका उद्योजकीय परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उद्योजकीय परिसंवादामध्ये ख्यातनाम उद्योजक पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभुदेसाई, स्वतःची एव्हिएशन कंपनी असलेले मॉब एव्हिएशनचे मंदार भारदे, सलाईनच्या बाटल्या बनवण्याचं संपूर्ण भारतीय बनावटीचे मशीन भारतातच तयार करणारे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये परकीय चलन वाचवणारे स्टेरिमॅक्स या कंपनीचे संचालक अशोक चव्हाण हे सहभागी होणार आहेत. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी जनरिक आधार कंपनीच्या माध्यमातून अतिशय स्वस्त दरामध्ये जनरिक औषधं उपलब्ध करून ज्येष्ठ नागरिकांसाठी आधार बनलेले अरुण श्री तरुण तडफदार उद्योजक अर्जुन देशपांडे यांच्यासह भिडे कट्टा या आगळ्या वेगळ्या मुलाखतीचं आयोजन या निमित्ताने करण्यात आलेलं आहे. अनेक व्यावसायिकांना प्रशिक्षित करणारे, व्यावसायिकांना प्रशिक्षण क्षेत्रातील आघाडीचे नाव विनीत बनसोडे यांच्या मोटिवेशनल ट्रेनिंगचे या निमित्ताने आयोजन करण्यात आलं आहे. सॅटर्डे क्लबचे कार्यकारी विश्वस्त अशोक दुगाडे, सेक्रेटरी जनरल सुहास फडणवीस, विश्वस्त रवींद्र प्रभुदेसाई, विजय केळकर, अजित मराठे, प्रदीप तामणे, deputy secretary general director Pragya Bapat हे कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
की सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट हे 2000 साली त्याची स्थापना झाली. एकमेव आमचा उद्देश त्याच्यामधला हे का की मराठी माणसाने नोकरी न करता त्यांनी नोकरी देणार व्हावं. कारण जनरली बघितलं, आपल्या मराठी माणसाचा स्वभाव काय असतो? मुलगा शाळेत जावा, कॉलेजमध्ये जावा, अभ्यास करावा आणि त्यांनी फॉरेनला जावं, विदेशात जावं, तिथे त्यांनी पदवी घ्यावी आणि चांगली नोकरी करावी. आम्ही उलटं म्हणतो की तू नोकरी सोड आणि धंद्यामध्ये बिझनेस कर, तू नोकरी देणार हो. म्हणजे नोकरी देणारं झाल्यानंतर जे समाधान मिळतं हे आम्ही लोकांच्या चेहरा बघतो की येस, आज मी 10 माणसांना नोकरी देतो, 10 माणसं कुटुंब माझ्या धंद्यावर जगतात. आणि मग त्याला जाणीव होते की मी बिझनेस माझा व्यवस्थित करणं अत्यंत महत्त्वाचं, की माझी 10 माणसं, 10 कुटुंब जबाबदार आहे. आणि याचा उद्देश हेच आहे की आमच्या भिडे साहेबांचं स्वप्न होते की महाराष्ट्रामधल्या 100 आणि भारताच्या 1000 वर्षामध्ये मराठी माणसाचं नाव त्या यादीमध्ये प्रामुख्याने वर आलं पाहिजे. आणि त्या उद्देशाने आम्ही झटतोय की एकमेकाला बिझनेसमध्ये ज्या काही अडचणी असतील त्या त्यांनी आमच्या मीटिंगमध्ये स्पष्ट बोलाव्या आणि एकमेकाच्या कन्सल्टेशनने त्या सोडवाव्या. आज आमच्याकडे निरनिराळ्या प्रकारचे सेल आहेत. म्हणजे आमच्याकडे IT sale आहे, आमच्याकडे ॲग्रिकल्चर सेल आहे, आमच्याकडे फूड सेल आहे, आमच्याकडे वेबसाईट म्हणजे जो कन्स्ट्रक्शन लिमिट संदर्भात असलेल्या सगळ्या उद्योजकांचाच आहे. यांच्या रेग्युलर मिटिंग होत असतात आणि त्या ठिकाणी त्यांच्या अडचणी डिस्कस केल्या जातात आणि त्या अडचणी आम्ही पुरा केला जातो. आणि आमच्याकडे रेग्युलर यासाठी यंत्रणा आहे की एखादी त्याची अडचण आहे ती कशी सोडवायची, त्याला कसं मार्गदर्शन करायचं. एवढंच नाही तर आमच्याकडे एलाइट चॅप्टर म्हणजे ज्यांचा बिझनेस हा 100 कोटीच्या वरती आहे असा आमचा एक वेगळा चॅप्टर आहे. हे जे उद्योजक, मोठे उद्योजक आहेत, आम्ही त्यांची मदत घेतो. मग ठीक आहे, ह्या अमका अमका असा प्रॉब्लेम आहे तुमचं, तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा. आणि या एलाइट चॅप्टरचे मेंबर आहेत हे सुद्धा हँड होल्डिंग करतात आमच्या छोट्या उद्योजकांना. म्हणजे जे उद्योजक आता स्टार्टअप होऊ घातलेलं आहेत त्या उद्योजकांना आज पाठबळ देणं ही अत्यंत काळाची गरज आहे.
नमस्कार, मी Suhas Phadnis, secretary general Saturday Club. Dugade सरांनी आता माहिती दिली सॅटर्डे क्लबबद्दल बरीच, पण सॅटर्डे क्लब 12 जुलैला ठाण्यामध्ये काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये एका आपला उद्योग दिवसाचं आयोजन करतोय. त्याचा कार्यक्रम असा आहे की सुरुवातीला परिसंवाद आपण आयोजित केला आहे. त्या परिसंवादामध्ये ख्यातनाम उद्योजक पितांबरी उद्योग समूहाचे रवींद्र प्रभुदेसाई सर असणार आहेत. त्याचबरोबर स्वतःची एव्हिएशन कंपनी असलेले मॅप एव्हिएशनचे मंदार भारदे सर असणार आहेत. सलाईनच्या बाटल्या संपूर्ण भारतीय बनावटीच्या तयार केलेले आपले स्टार मॅक्स कंपनीचे अशोक चव्हाण सर असणार, त्यांचा एक परिसंवाद आहे. त्यानंतर तरुण तडफदार उद्योजक अर्जुन देशपांडे, ज्यांनी जनरिक औषधामध्ये खूप मोठं काम केलंय, यांचा सुद्धा आम्ही एक भिडे कट्टा म्हणून आम्ही आयोजित केलेला आहे. त्याबरोबर विनीत बनसोडे सर आहेत, त्यांचं एक मोटिवेशनल ट्रेनिंग 40 मिनिटाचं आहे. आणि त्याबरोबर महाराष्ट्रातून ठाण्यामधून 1000 उद्योजक एकत्र येणार आहेत. सो यांचं एक बिझनेस नेटवर्किंग तिथे होणार आहे. असा सकाळी 8 वाजल्यापासून ते 2 वाजेपर्यंत भरगच्च कार्यक्रम असतो. सो या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं आणि तिथे कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, तिथे नेटवर्किंग करावं आणि तिथून मोटिवेशन घेऊन जावं. आणि सगळ्यांनी ठाण्यामधून प्रामुख्याने लोकांनी यावं, महाराष्ट्रभरातून येणाऱ्या लोकांच्या बरोबर नेटवर्किंग करावं. सो सगळ्यांनी यावं अशी माझी विनंती आहे सगळ्यांना.